जुन्नर तालुक्यात एक लाख वृक्ष लागवडीचा संकल्प, सर्व शाळांमधून बिया संकलन मोहीम, गटशिक्षणाधिकारी अनिता शिंदे यांचे आवाहन. जुन्नर तालुक्यातील सुमारे साडेतीनशे जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस खाजगी अनुदानित विना अनुदानित शाळा विद्यालय आहेत. या सर्व शाळांच्या मदतीने सुमारे पन्नास हजार विद्यार्थ्यांच्या माध्यमातून बीज संकलनाचा उपक्रम जुन्नर तालुक्यात राबविण्यात येणार आहे. लवकर शाळांना उन्हाळी सुट्ट्या लागत असून जास्तीत जास्त शालेय विद्यार्थ्यांच्या माध्यमातून बीज संकलन करण्यात येणार आहे. शाळा स्तरावर जमा होणाऱ्या बिया द्वारा रोप निर्मिती करून अथवा सीड बॉल तयार करून प्रति विद्यार्थी दोन झाड लावल्यास जुन्नर तालुक्यामध्ये एक लाख वृक्ष लागवड करण्याचा संकल्प करावा, असे मत जुन्नरच्या गटशिक्षणाधिकारी अनिता शिंदे यांनी व्यक्त केले. अमरापूर बीटमधील सर्व शिक्षकांना मार्गदर्शन करताना आगर विठ्ठलवाडी येथे त्यांनी हे आवाहन सर्व विद्यार्थी आणि पालक शिक्षक यांना केले आहे. सर्व शिक्षकांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या मदतीने येणाऱ्या उन्हाळी सुट्टीच्या काळात बीज संकलनाची मोहीम राबवावी. याद्वारा जास्तीत जास्त देशी आणि स्थानिक प्रजातींच्या वृक्षांच्या बिया संकलित करण्यात याव्यात. संकलित करण्यात आलेल्या बिया शाळा स्तरावर एकत्रित करून पुढील शैक्षणिक वर्ष सुरू होताना सीडबॉल तयार करणे, त्याचबरोबर छोटी रोपवाटिका तयार करून या बियांच्या माध्यमातून जास्तीत जास्त रोपांची निर्मिती शाळा गाव स्तरावर करावी असा उद्देश यामागे आहे. याकरिता सर्व ग्रामपंचायतीतर्फे आवश्यक ते सहकार्य करावे अशी सूचना सचिन सूर्यवंशी गटविकास अधिकारी यांनी सर्व ग्रामपंचायत यांना केली आहे. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त तापमानाचा विचार करता आपण सर्वांनी तापमान वाढ रोखण्यासाठी जास्तीत जास्त वृक्षारोपण करणे, वृक्ष संगोपन करणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. जून महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्येच एकाच वेळी संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये सीडबॉल तयार करणे आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर लवकरात लवकर नियोजनपूर्वक प्रति विद्यार्थी किमान दोन वृक्ष लावणे आणि संगोपन करणे असे नियोजन करण्यात येत आहे. हिरडा, बेहडा, कडुलिंब, वड, पिंपळ, उंबर यासारख्या स्थानिक वृक्षांबरोबरच आंबा, जांभूळ, चिंच, बोर यांसारख्या फळवृक्षांचीही लागवड करणे याबाबत सर्वांना सूचित करण्यात आले आहे. शालेय परिसरात जागा उपलब्ध नसेल तर गाव पातळीवर असणाऱ्या रिकाम्या जागा, गावरान जमिनी, वनक्षेत्र अथवा शेताचे बांध अशा ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांच्या मदतीने किमान दोन झाडे लावून त्यांचे वर्षभर संगोपन करावे असे आवाहन सर्वांना करण्यात आले आहे. या कामी गटविकास अधिकारी सचिन सूर्यवंशी यांनी सर्व शासकीय विभाग यांनी पुढाकार घेण्याचे आवाहन केले आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सुशीला डुमरे, विष्णू धोंडगे, विस्ताराधिकारी वसंत फापाळे, पांडुरंग भोरले हे केंद्रप्रमुख उपस्थित होते. निसर्ग अभ्यासक यश मस्करे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. पांडुरंग भोरले यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आगर विठ्ठलवाडीचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर मोरे यांनी सर्वांचे स्वागत केले. याप्रसंगी मोहन नाडेकर, उमेश शिंदे, उत्तम आरोटे, नितीन जढर, वैभव सदाकाळ, किरण पवार, छाया वाळुंज, सुनीता वामन, हेमलता गरीबे आदी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.